मंडळी, परत एकदा एक व्हिडिओ घेऊन आली आहे. मकर संक्रांतीची तयारी सुरू आहे. त्याच्या आदल्या दिवशी भोगी असते, ज्याला आम्ही खेंगाट बोलतो महाराष्ट्रामध्ये. मराठी माणसं, प्रत्येक मराठी माणूस हे करतो. सगळ्या भाज्या घ्यायच्या, पालक, चुका, चाकवत, बटाटा, वांगी, गाजर, हरभऱ्याचे हे जे दाणे आहेत, मटर आहे, मटरचा सीझन आहे, हिरवे वाटाणे. फोडणी घालून घ्यायची. तेल गरम झालं की राई टाकायचं, जशी डाळीला फोडणी देतो तशी. जिरे, कढीपत्ता. फोडणी झाली की त्यात टमाटा बारीक चिरलेला घालायचा, अशा प्रकारे बारीक चिरायचा टमाटा आणि घालायचं. आणि टमाटा शिजू द्यायचा, टमाटा मऊ झाला पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान परतून घ्यायचा टमा टमाटा तेलावर अशा प्रकारे. आणि हे जे वाटण तयार केलेलं आहे ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडं खोबरं घातलेलं आहे, छान लागतं चवीला म्हणून. आणि कच्ची हळद जी बाजारात आलेली आहे, सीझन आहे हळदीचं, साऊथ इंडियन लोकं पोंगलमध्ये वापरतात ती कच्ची हळद, ती यात घातलेली आहे, वाटलेली आहे, मिक्सरमध्ये फिरून फिरवून घेतलेलं आहे वाटण. छान तेल सुटेपर्यंत हे जे मसाला आहे हा तो परतून घ्यायचा. नंतर त्यात सगळ्या भाज्या घालायच्या. घेवडा पण घेतलेला आहे, तो पण घालायचा. आणि बाकीच्या सगळ्या हिरव्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या. त्यात पालक आहे, घेवडा आहे, चुका, चाकवत आणि अख्खे तीळ आणि शेंगदाणे घालायचे. खायला खूप छान लागतं. भाजी छान हलवून घ्यायची, थोडा वेळ झाकून ठेवायची आणि नंतर थोडं थोडं करून पाणी घालायचं. हे शेंगदाण्याचं कूट आहे. भाजीत पाणी घालून घ्यायचं, जसं तुम्हाला पातळ घट्ट हवी असेल तशी. मकर संक्रांत आहे त्यामुळे तिळगुळ तुमच्याकडे असेलच. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवं असेल तसं तया तयार करून घ्यायचं, शिजवून घ्यायची भाजी. आणि बाजरीच्या भाकरीसोबत हे खाल्लं जातं, त्यामुळे बाजरीची भाकरी पण तयार होतीये. तीळ लावून बाजरीची भाकरी करायची. आणि हे जे खेंगाट बोलतो याला आम्ही, शिजत आलं की यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं. भाजी छान लागते, उत्तम लागते बाजरीच्या भाकरीसोबत खायला.
थंडीचा सीझन आहे म्हणून शेंगदाणा, तीळ आणि या सगळ्या भाज्या, हिरव्या भाज्या आणि बाजरीची भाकरी पण गरम असते. बाजरी जी आहे ती गरम असते, त्यामुळे शरीराला उष्णता देते आणि थंडी लागत नाही आपल्याला. बाजरीचं जे पीठ आहे ते गरम असतं, काही जणांना सूट नाही करत, त्यामुळे तुम्हाला जसं आवडत असेल तसं करा. एखादी भाकरी खायला काही प्रॉब्लेम नाही आहे, सण वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे माझी आई जी आहे ती करते ही भाकरी. पिठाच्या गोळ्याला वरून तीळ लावून घ्यायचे, अख्खे तीळ, पांढरे तीळ जे असतात ते, अशा प्रकारे. आणि वरून पाणी लावायचं. जशी आपली नॉर्मल भाकरी असते, सगळ्या बायकांना माहिती आहे, मला वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे पाणी लावून घ्यायचं बाजरीच्या भाकरीला. सगळेजण, अख्खा महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरही मला वाटतंय अशाच प्रकारे बाजरीची भाकरी आणि खेंगाट तयार केलं जात असेल. तुमच्याकडे खेंगाटला काय बोलतात हे मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एखादं लाईक लाईक किंवा एखादं कमेंट टाका. तुम्ही मला अजिबात काहीच सांगत नाही आहेत की व्हिडिओ कसा वाटला ते, त्यामुळे सांगा मला कसं वाटतात व्हिडिओ. भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत मी वेगवेगळ्या रेसिपीचे. तुम्हाला त्यातली कुठली रेसिपी आवडली ते पण मला सांगा. अशा प्रकारे भा भाकरी जी आहे ती छान शेकून घ्यायची, छान लागते खायला खेंगाटासोबत. खेंगाटही तयार आहे, भाकरीही तयार आहे. Thank you, thank you so much.